एकीकडं पीक वाया गेलं म्हणून ढसाढसा रडणारा शेतकरी आणि त्याच जिल्ह्यातील एक आमदार जो नृत्यांगना गौतमी पाटील सोबत नाचतोय. हे दोन्ही व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात काही दिवसांपूर्वी व्हायरल झाले. या व्हिडिओत नाचणारे संदीप धुर्वे, जे भाजपचे वर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, ते अजूनही टीकेचे धनी ठरतात. त्यांच्यावर झालेल्या व्हिडिओमुळे त्यांचा पत्ता यंदा उमेदवारीसाठी कट होऊ शकतो असं सांगितलं जाते. याशिवाय लोकसभेत थेट धानोरकरांना भिडल्यामुळे आर्णी विधानसभा मतदारसंघावर प्रतिभा धानोरकरांनी बारीक लक्ष ठेवल्याचं पाहायला मिळते. यामुळं संदीप धुर्वे अडचणीत आलेत का? काय असणार आहे आर्णी विधानसभा मतदारसंघाचं गणित? जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. आर्णी विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी राखीव आहे. या मतदारसंघात काँग्रेस भाजपचा आळीपाळीनं वर्चस्व राहिले. आर्णी हा पूर्वी केळापूर मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव मोघे येथून 5 वेळा विजयी झालेत. 2004ला संदीप धुर्वे याच मतदारसंघातून आमदार होते. मागच्या दोन निवडणुका पाहिल्या तर 2009ला देखील शिवाजीराव मोघे हेच काँग्रेसकडून येथे आमदार बनले. तर अपक्ष लढलेले राजू तोडसम यांना फक्त 5530 मतं मिळाली. आता मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे 2014ला याच तोडसम यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती. 2009ला 5530 मतं घेतलेल्या राजू तोडसमांना 2014ला 86,991 मतं मिळाली आणि ते भाजपचे आमदार झाले. तर काँग्रेसचे शिवाजीराव मोघे हे दुसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. 2019च्या पूर्वी तोडसाम यांचे व्हायरल झालेले अनेक व्हिडिओ, त्यांच्या दोन बायकांमध्ये झालेली हातापाई आणि इतर आरोप हे भाजपसाठी त्यावेळी निवडणुकीत डोकेदुखी ठरली आणि म्हणूनच 2019 मध्ये भाजपाने राजू तोडसाम यांना आमदारकीचं तिकीट नाकारलं आणि माजी आमदार असणाऱ्या संदीप धुर्वे यांना भाजपनं तिकीट दिलं आणि मग तोडसामांनी त्यावेळी बंड करत अपक्ष निवडणूक लढवली, पण तरीही धुर्वे हे विजयी झाले. धुर्वे हे आर्णी विधानसभेचे आमदार बनले. आता तोडसाम यांचं प्रकरण जसं झालं त्याप्रमाणे धुर्वे यांचा हा व्हिडिओ पुढे भाजपला जर डोकेदुखी ठरला तर धुर्वेंची उमेदवारी धोक्यात नक्कीच येऊ शकते. 2019 लोकसभेत आर्णी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे हंसराज अहिर यांना 59,000चं मताधिक्य होतं. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे आमदार प्रतिभा धानोरकर यांना 1,14,085 मतं मिळालेत, तर मुनगंटीवार यांना 94,521 मतं मिळालेत. येथे काँग्रेसला 19,564 मतांची आघाडी आहे. त्यामुळे भाजपाचे धुर्वे यांना 2024ची विधानसभा निवडणूक नक्कीच धोक्याची ठरू शकते.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी प्रतिभा धानोरकर आणि संदीप धुर्वे यांच्यात अनेक आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालं. प्रचार काळात संदीप धुर्वे यांनी 5 वर्षात खासदार असणाऱ्या धानोरकरांनी आर्णी विधानसभेत कोणतीही विकास कामं केली नाही, त्यामुळे विकास कामं दाखवा मी मिशी काढतो अशी प्रतिज्ञा लोकसभा निवडणुकीच्या काळात त्यांनी केली होती. त्यानंतर लोकसभेला या मतदारसंघातून लीड मिळाल्यामुळं आणि भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर धुर्वेंनी आपली प्रतिज्ञा पूर्ण करावी असं आवाहन धानोरकरांनी केलं होतं. त्यामुळे वर्णी आणि आर्णी या दोन्ही मतदारसंघात धानोरकर यंदा ताकद लावण्याची दाट शक्यता आहे. आता बघा, आतापर्यंत तरी धुर्वे यांना पुन्हा भाजप उमेदवारी देईल अशी शक्यता होती, पण आता या प्रकरणामुळे काय होईल पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे आघाडीत ही जागा काँग्रेसला सुटण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांचे चिरंजीव जितेंद्र मोघे हे आगामी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचे संकेत आहेत. तर पक्षश्रेष्ठींकडून देखील जितेंद्र मोघे यांना हिरवा कंदील देण्यात आलाय. आगामी विधानसभा निवडणुकीकरता भारतीय जनता पक्षाकडून अद्याप तरी कोणाचं नाव समोर आलेलं नाही आहे. माजी आमदार राजू तोडसाम सुद्धा निवडणुकीची तयारी करत असून ते सुद्धा मागील काही दिवसांपासून मतदारसंघातील जनतेच्या संपर्कात आहेत. त्यामुळे आता या मतदारसंघात काय होईल हे पाहावं लागणार आहे. आता या मतदारसंघांच्या समस्यावर नजर फिरवायला गेली तर हा मतदारसंघ तसा मुख्यतः गोंड समाजाच्या आदिवासी पट्टा असून उमेदवारांचं भवितव्य याच मतदारांवर अवलंबून असतं. त्यामुळे सध्या आदिवासी बांधवांचे दुर्लक्षित प्रश्न, सिंचनाची व्यवस्था नसणं, रस्ता नसणं ही प्रमुख कारणं इथं देता येतील. शिवाय आमदारांनी शेतकऱ्याबाबत दाखवलेल्या निष्काळजीपणामुळे आणि त्या व्हिडिओमुळे आघाडीला आयतं कोलीत मिळाले. हे प्रश्न यंदा निवडणुकीच्या दरम्यान नक्कीच वर येऊ शकतात. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? कोण असेल आर्णी विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.